नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आता चाललंय आमचं सगळ्यांचं काम, हा ना तारा? आमच्या ताराबाईचा डान्स बघितला का काल सगळ्यांनी?
हा, काम चाललंय.
इन्स्टावर टाकलाय. सगळ्यांनी छान अशा कमेंट केल्यात मस्त आणि लाईक पण केलंय, फॉलो केलंय सगळ्यांनी मस्त. असं कसं काम करता करता आम्ही पण असं थोडाफार एन्जॉय करतो का हो, त्याच्यामुळं चालतं आमचं असं थोडं. इकडे बघू शकता, काल परवा मी एवढ्या भरण्या पॅकिंग केलं, पण आता बरणी 1 किलोची इथे फक्त 2 भरण्या राहिल्या शिल्लक, बघू शकता. आणि अर्धा किलोच्या काय आहेत एवढ्या, पावशेरच्या पण थोड्या आहेत. आणि असं एकंदरीत आपल्या तुपाला छान अशी मागणी आहे. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी एकदा नक्की संपर्क साधा, कारण एवढं तूप आपलं जातंय एकदम छान असं मस्त असं वाटतंय. आणि इकडं चालली साफसफाई. काय दूध,
दूध.
दुधाचं पॅकिंग, दुधाचं चाललंय त्यांचं, काय थोडं थोडं चालू असतं. तिकडं पनीरचं दूध घेतलंय आम्ही. बघू शकता. आणि असं 60 63 63 झालंय. बंद करू का? दूध घ्यायचंय का? बर, चला चला चला. एकंदरीत खव्याचं दूध आहे आपलं, बघू शकता. वापरायचं तिकडून दिसणार थोडं खव्याचं दूध. आणि त्या मशीनमुळं आवाज येत नाही, त्यामुळं मी लय व्हिडिओ काढत नाही. ते व्हिडिओ काढणं सगळ्या लोकांची हीच कमेंट आहे की व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ काढत नाही. तर व्हिडिओ बघा हे असं होतं, त्याच्यामुळे आवाज येत नाही.
सक्सेसफुल.
हां, इकडं आमचा बॉयलर चालू असतं काय, गरम पाणी. दिसतंय चालू.
बघायचं अजून.
दाखवलं की ठीक आहे. एवढा जाळ लागतो आम्हाला हा रोज. तिकडं आम्ही कणसं बी भाजून खातो होय, कणसं. पण आज माझी चतुर्थी उपास आहे, त्यामुळं मी नाही खाणार. मस्त असं कणीस भाजले बॉयलरमध्ये. आणि एवढं सरपण लागतंय आम्हाला, एवढं सरपण लागतं.
आणि ही एक चुलीवरच केल्यागत पद्धत आहे, त्याच्यामुळे की एवढं सरपण आम्हाला लागतंच. आता हे 15 दिवसात सगळं सरपण संपून जाईल, एवढं सरपण लागतं बॉयलरला, कारण सरपणाशिवाय बॉयलर चालत नाही, त्याच्यामुळं. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ म्हणजे परवा पण टाकला होता, पण असं रोज व्हिडिओ टाकता येत नाही मला, कारण की आमचं कामामुळं, कारण एवढ्या ऑर्डर येतात व्हिडिओ काढाय. आता पोरं शाळेत जातात, उन्हाळ्याचं जमत होतं, पोरं शाळेतनं घरी राहिली की व्हिडिओ काढायची. आणि एकदम छान असं ऊन पडलंय आता. पाऊस 2 दिवस इतका पाऊस आला, इतका पाऊस आला, तर आम्हाला घरातनं बाहेर पण हलता येईना, एवढा पाऊस आला. त्याच्यामुळं मस्त असं वाटतंय. आणि इकडं बघा डाळिंबाची बाग ही बघू शकता, ही डाळिंबाची बाग आहे. मी आले तुळशीची पानं न्यायला.